Good evening friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. मी बघा मगाशी विरांशला घेऊन इकडे आलेली आहे पावणे सहा वाजता. विरांशला घेऊन माझ्या घरी आली आहे मी इकडे. आणि हे पहा, दाखवते मी विरांशला. हे बघा, हे पहा, विरांशला घेऊन आजी इकडे आली आहे. आणि विरांशना आबांना काय देतो खेळायला? आबांना धूप देतो, धूप धूप काय देतो म्हणू तू? हम्म, त्याच्यात टाक म्हणे धूप. कसं खेळतो बघा. आणि विरांशला काय आणलं होतं? अंजीर आणले होते खायला. तर मग अंजीर खायला दिले विरांशला. आणि मी जरा फ्रेश झाल्या होऊन देवापुढे गजानन महाराजांसमोर आणि माझ्या कुलदेवतेसमोर देवापुढे दिवा लावलेला आहे. आणि अजून आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची सुरुवात करायची आहे. विरांशबरोबर खेळतो आम्ही दोघं पण, त्याला ख खेळवतो. रसिका येईलच. काय सांडलं बाबू? तर आता रसिकाचे कॉल संपलेला आहे. तर रसिका पाच दहा मिनिटात येईल विरांशला घेऊन जायला. मग त्याच्यापुढे माझा स्वयंपाक सुरू होईल. आम्हाला काय अर्धा पाऊण तासामध्ये स्वयंपाक होऊन जातो. ते बघा, विरांशला विरांशला काय दिलं होतं? धूपचे स्टिक. ते त्यांनी सगळे तुकडे करतो बघा. हे बघा कुठे गेलं हे हे धूपचं स्टँड आहे. तर स्टिक्स हे बघा, धूप सगळे सगळे तुकडे केलेत विरांशने. आणि ते तुकडे सगळं भरतोय तो पिशवीमध्ये. काय करतो बाळा तू? हां, भरतोय तो. आणि हे बघा, हे गळ्यातलं आहे ना, आज रसिकानी मागवलं तर जिकारीचं आता सध्या सेल चालू आहे, खूप ॲड येतात. तर आता सध्या त्याच्यावर ऑफर्स आहेत, एकावर एक फ्री आहे. तर मागवलेलं आहे, बघूया आता. ते म्हणतात की काळं पडणार नाही, खराब होणार नाही. तर एक तर सेट मागवला आहे, म्हणजे एकावर एक फ्री. तर एक रसिकानी घातलेला आहे आणि एक मला म्हणे मम्मी तू घालून बघ, म्हणून मी आज हा गळ्यातलं हे घातलेलं आहे. कसं वाटतं मी मैत्रिणींनो सांगा तुम्ही कमेंट्समध्ये. तुम्ही पण घेतलेलं आहे का जिकारीचं? आता सध्या बँगल्स आहेत आणि हे गळ्यातलं मंगळसूत्राचे प्रकार आहेत वेगवेगळे, डायमंडचे आहेत. तर बघू आता, मी घेतलं तर आहे, म्हणजे रसिकाने घेतलं तर आहे. आणि मम्मी चांगलं निघालं तर आपण अजून एक हे सेट म्हणजे जोड घेऊया असं म्हणत होती. डिझाईन तर चांगली वाटली, बघूया आता किती कितपत ते टिकतं, म्हणजे ब्लॅक पडत नाही.
चला आता वाजलेत बघा रात्रीचे आठ वाजलेत आणि माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. सासूबाईंना जेवायला वाढलं आहे आणि केली आहे कोबीची भाजी. ह्यांना काही जास्ती भूक नाही मिस्टरांना, का तर ते सासवडवरनं दुपारी किती तीन वाजता आले, तीन सव्वा तीनला, आणि मग त्यानंतर ते जेवले. तर ते आता काय त्यांना एवढी जास्ती भूक नाही, तरी मी कोबीची भाजी गोड आंबट वरण केलेलं आहे. हे पहा इकडे गोड आंबट वरण केलेलं आहे आणि ही कोबीची भाजी केली आहे आणि आम्हाला आणि भाकरी केली आहे सासूबाईंसाठी जेवायला, कोबीची भाजी आणि भाकरी. आता आम्ही थोड्या वेळाने बसू, ह्यांना तर भूक नाही म्हणतात, मग थोडं उशिरा जेवायला तर चालेल. चला तर मग थोड्या वेळाने पुन्हा भेटते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे बघा आमच्यात आज सकाळ आज आहे बघा श शनिवार, तर शनिवार शनिवार आहे. तर आमच्याकडे बघा कशी साफसफाई चालली. इकडचं हा स्टँड इकडं ठेवला आहे ह्यांनी. आणि काय झालं माहिती आहे का, पावसामुळे कुंड्यामध्ये खूप पाणी साठायला लागलं आणि गवती चहा चांगला सगळं कुजून चाललं बघा. त्याच्यामुळे ह्यांनी काय केलं, त्यातलं पाणी काढलं कुंड्यामधलं आणि सगळं बघा हा स्टँड इकडचं स्टँड इकडं ठेवला आणि बघा त्याच्या खालची साफसफाई हे हे करतायत. आणि माझी कशी झाली देवपूजा झाली, सगळा सगळं आवरणं झालेलं आहे. आणि इकडे मी पाणी भरती, पिण्याचं पाणी. सकाळी ना छान ऊन होतं बघा, इतकं छान कडक ऊन पडलं. आणि आता का पावसाचे रंग दिसायला लागले, आभाळ पण आलेले आहे. कपडे धुवून झालेत माझे. शनिवार असू दे नाही तर रविवार, ती सवय लागलेली आहे लवकर काम करायची, सगळं आटपायची लवकरात लवकर लवकरात लवकर. आणि बघा माझं हे सगळं आवरावरी चाललेली आहे. सकाळी ना हे बघा कसं कुंकू लावलं जातं माझं. मी उठले की देवपूजा, माझी देवपूजा असते, देवपूजेच्या वेळेस मी देवाचं कुंकू लावत असते. चला जरा आवरलंय, केस इतके आज केस धुतलेले त्याच्यामुळे केस वा बांधले होते आणि पूजा करताना टिळा लावला होता कुंकवाचा. तर हे बघा ह्यांनी सगळं आवरलं. हे बघा मिस्टरांनी सगळं आवरलं स्वच्छ आणि पाऊस नाही बरं झालं, ऊन पडलं म्हटलं तर पाऊस चालू झाला. अवघड आहे पावसाचं बाबा. किती छान वाटतं आवरलं की स्वच्छ. चला काय पावसाचं खरं नाही आहे, पाऊस चालू झाला. आणि मला आता तिकडे आता हे किचन किचनचा ओटा तसंच मी आवराय आवराय करता करता तिकडे बाहेर गेले आवरताना. चला आता पुन्हा दुसऱ्यांदा चहा टाकावा लागणार आहे. हे बघा अजून काय ह्यांचं काय स्वच्छ करणं काय थांबलेलं नाही, अजून चालूच. वरनं बारीक पाऊस पडतोच आहे. हा स्टँडचा उपयोग ना आमच्या,
आमची बायको आतून सगळं बघते, नवरा कसं करतोय काय करतोय.
हो मग काय करणार, बघणारच ना आता.
नवऱ्याला सुट्टी आहे तर घ्या राबून.
मी नाही राबून घेत, तुम्हीच करताय ते. मग काय करणार आता मी मी आतलं घरचं सगळं आवरते, मी बाहेरचं.
सगळं असं
मला म्हणतात राबून घेते, राबून कशाला घेते आज तुम्हाला काय.
उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये इथे जेवायला पण छान वाटतं.
हा हो तिथं आपल्याला सेंट नसतं तर केला असं. चला आम्ही
मित्रांनो, सांगायचं एक असं आहे की तुमच्या इथे सुद्धा असं टेरेस असेल तर वेळच्या वेळी स्वच्छता करत जा, आपल्यालाच बरं वाटतं.
हो टेरेस ना आता छोटंसं कर टेरेस गार्डन केलं आम्ही, तर कुंड्या अजून होत्या पण आमच्या सासूबाई
बऱ्याचशा कुंड्या म्हणजे जवळजवळ कुंड्या मी सगळ्या आता बंदच करून टाकल्या.
हां, कारण का कुंड्यात उपयोग नाही ठेवून आमच्या सासूबाई येऊन सगळीच झाडं तोडून टाकतात.
ती आई बसल्या बसल्या हे पानं तोड, ते पानं तोड, हे कर ते कर.
इत इथं इथं खुर्चीवर बसतात सासूबाई आणि सगळ्या हां कुंड्यामधले सगळे रोपं उपटून टाकतात.
आता तिच्या वयानुसार तिला काही हे राहत नाही, म्हणून ते सगळं मी आता काढूनच टाकलं.
त्याच्यामुळे आम्ही काही कुंड्या आहेत काढ म्हणजे काढून ह्या बॅक साईडला ह्या ह्याच्या बाजूला ठेवलेत बघा.
बघा एक वेल माझा छान आलेला आहे, नंतर मस्त आला वेल, वाढतोय.
काही उपयोग नाही म्हणलं सासूबाई काही ठेवत नाही आहे, तर उगीच कुंड्या लावून उपयोग नाही आहे, झाडं लावून उगीच आपण महागा मुलाची आजकाल झाडं काही स्वस्त मिळत नाही, झाडं इतकी महाग मिळतात. आपण कुंड्या आणि झाडं आणायला गेले ना पैसा जातो भरपूर, आणि काय ह्या सासूबाईकडे ठेवत नाहीत. त्याच्यामुळे काय आम्ही झाडं लावायचेच बंद केलेले आहेत, रोपं आणायची बंद केलेत. मी म्हणलं ह्यांना म्हणलं उगीच काही लावू नका, काय हे काही ठेवत नाही. तर चला असो, आता मी लागते इकडे किचन ओटा बघा साफ केलं मी. आता दुसऱ्यांदा चहा टाकते आणि लागते स्वयंपाकाला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.